नमस्कार मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरतीच्या परीक्षेमध्ये कसे बदल झाले ते पाहिले आणि या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष यांच्या सेवेमध्ये म्हणजे परीक्षेमध्ये, नियमावलीमध्ये, अपॉइंटमेंटमध्ये कशा प्रकारे बदल झालेले आहेत याचा आपल्याला या ठिकाणी सविस्तर वृत्तांत पाहायचा आहे. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल अधिनियम आणि दोन हजार बारा सुधारणा झालेली आहे. या ठिकाणी काय झालेलं आहे, त्या नियम का आहेत हे ठिकाणी पाहायचे आहेत. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो लेखी परीक्षाच होणार आहे. ही सुद्धा परीक्षा या ठिकाणी शंभर गुणांची असेल, अंकगणित असेल, त्यामध्ये सामान्य ज्ञान व चालू घडामोडी असेल, बुद्धिमत्ता असेल आणि मराठी व्याकरण असेल. त्या परीक्षेप्रमाणे पण चेंजेस पहा पुढे आहेत. त्या ठिकाणी लेखी परीक्षा शंभर गुणांची आणि विषय पण चार, प्रत्येक पंचवीस पंचवीस गुणांचे आणि वेळ हा मित्रांनो नव्व नव्वद मिनिटांचा आहे, तेवढाच वेळ आहे आणि लेखी परीक्षा मराठीत होईल बहुपर्यायी. म्हणजे हा पॅटर्न लेखी परीक्षेचा या ठिकाणी सारखाच आहे. पण पुढे पहा शारीरिक चाचणी त्या ठिकाणी जी आहे मित्रांनो ती पन्नास गुणांची आहे आणि या ठिकाणी शारीरिक चाचणी जी आहे ती शंभर गुणांची आहे. फरक मेजर हा आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी पहा ओपन कॅटेगरीला पस्तीस टक्के पासिंग क्रायटेरिया आहे आणि अदर कॅटेगरीला तेहतीस टक्के आहे आणि एकास पाच याप्रमाणे उमेदवारांची निवड केली जाणार आहे. तर या ठिकाणी पुरुष उमेदवारांसाठी पहा फक्त पुरुष उमेदवारांची निवड केली जाते. तर पहा पाच किलोमीटर धावण्याला पन्नास गुण आहेत, शंभर मीटर धावण्याला पंचवीस गुण आहेत आणि गोळा फेकला पंचवीस गुण आणि एकूण असे शंभर गुण आहेत. आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे उमेदवार लेखी परीक्षेत पस्तीस गुण मागास प्रवर्गाचे असतील तर त्यांना मित्रांनो एकास पाच असं घेतलं जाणार आहे. आणि या ठिकाणी पहा जर अनुसूचित जाती प्रवर्गासाठी दहा जागा आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी पाच जागा असतील तर या ठिकाणी लक्षात ठेवा पाच गुणिले दहा इथं काय केलेलं आहे, जर पन्नासाव्या नंबरला लक्षात ठेवा एकास पाच प्रमाणे घेणार आहेत ना, मग पन्नासाव्या नंबरला जर अनुसूचित जातीमधले खूप उमेदवार सारख्या गुणांचे असतील तर ते सार सर्वांची निवड त्या ठिकाणी पुढे शारीरिक चाचणीसाठी घेईल. आणि त्यासाठी त्याच ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये मित्रांनो या ठिकाणी समजा पंचवीसाव्या नंबरला जर सारख्या गुणांचे असतील उमेदवार तर त्या सर्व उमेदवारांची शारीरिक चाचणीसाठी निवड होणार आहे. आणि या ठिकाणी पहा जेव्हा अंतिम निवड येईल ती ले अंतिम निवड ही तुमची लेखी चाचणी आणि शारीरिक चाचणी या दोन्हींचं गुणांकन एकत्र गुण केलं जाईल आणि अंतिम गुणवत्ता यादी या ठिकाणी लावली जाईल. आणि हा निर्णय मित्रांनो शासनाचे उपसचिव यांच्या स्वाक्षरीने आणि महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशाने या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई या पदाच्या भरतीबाबतचा बदल पाहिला आणि या ठिकाणी आपण सशस्त्र महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष यातला परीक्षेमधला बदल पाहिला मित्रांनो. तर हे दोन्ही बदल समजून घ्या आणि त्याप्रमाणे तयारीला लागा. आपल्या मनात आणखी काही शंका असतील तर प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक आणि आपल्या सर्व मित्रांसोबत व्हॉट्सअप, फेसबुक, टेलिग्रामवरती शेअर करायला विसरू नका आणि पोलीस भरतीच्या संपूर्ण आणि परिपूर्ण तयारीसाठी अपडेटसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.